नमस्कार मंडळी, अल्का's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचा डाळ कांदा कसा बनवायचा ते दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे डाळ कांदा बनवण्यासाठी मी मुगाची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि हे दोन माणसासाठी अगदी परफेक्ट आहे. दोन कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, एक टोमॅटो घेतला आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता डाळ धुवून घेते मी आधी. डाळ धुवून झालेली आहे. आधी कांदा कट करून घेणार आहे मी. कांदा जास्त बारीकही का कापायचा नाही आहे आणि जास्त मोठाही ठेवायचा नाही, मध्यम असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. तर अशा पद्धतीने कांदा आपला कट झालेला आहे. आता टोमॅटोही कट करून घेते. कोथिंबीर पण चिरून घेते बारीक. आता हे लसूण आणि आलं मी हा वरवंटा आहे छोटा माझ्याकडे, त्या वरवंटाने ठेचून घेणार आहे फक्त. झालेला आहे, आलं लसूण ठेचून झालेलं आहे. गॅस पेटवते, कढई ठेवून घेते. कढई गरम झाली तर मग त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते.
एक पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. आधी मोहरी चांगली तडतडू द्यायची. जिरं टाकायचं थोडंसं, कढीपत्ता, आलं लसूण ठेचून घेतलेलं ते टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता कांदा टाकून घेते. कांदाही व्यवस्थित परतून घेते. कांदा परतून झालेला आहे. हिंग टाकायचं राहिलं होतं ते हिंग टाकून घेते. आता याच्यामध्ये टोमॅटो घालते. टोमॅटोही परतून घ्यायचे तेलामध्ये कांद्यासोबतच. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आधी टाकलं की आपला कांदा लवकर मऊ होतो, म्हणून आधी मीठ टाकून घेते. मला अंदाज आहे, त्या अंदाजाने मी बरोबर टाकलेला आहे. आता मसाले टाकून घेऊ. हळद अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. थोडीशी क काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. घाटी मसाला टाकते एक चमचा आणि थोडंसं वरून टाकलेलं आहे, कारण थोडंसंच बनवायचं आहे. आता हे मसाले सगळे परतून घेते व्यवस्थित. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आता आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली डाळ टाकायची आहे त्याच्यामध्ये. डाळ पण आपण व्यवस्थित परतून घेऊया, सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते, कारण आपल्याला एकदम सुकी पण नाही डाळ डाळ कांदा हा सुका पण एकदम करायचा नाही, थोडासा असा सलबलीत करायचा आहे. त्याच्यामुळे दीड वाटी पाणी घातलेलं आहे मी. थोडीशी उकळी यायला लागली की झाकण ठेवायचं त्याच्यात. झाकण ठेवूया आपण आणि मंद आचेवरती डाळ शिजवून घ्यायची आहे. तर डाळ जास्त गाळ पण शिजवायची नाही आहे, मध्ये मध्ये चेक करायचं आहे. डाळ अजून शिजवावी लागेल थोडीशी. बघूया आपण आता डाळ आपली शिजलेली आहे का. मस्त डाळ शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. जास्त गाळ पण झालेली नाही आणि अर्धी कच्ची पण नाही आहे जास्त. आता वरून कोथिंबीर टाकून घेऊया. तर आपला डाळ कांदा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भातासोबत सुद्धा आपण हे खाऊ शकतो. मस्त डाळ कांदा तयार झालेला आहे, पाहू शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.